आमदार अपात्रतेच्या निकालाची सुनावणी उद्या दुपारी चार वाजल्यापासून सुरू होणार आहे. मात्र त्यापूर्वी उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेत विधानसभा अध्यक्षांवर तोफ डागली आहे. विधानसभा अध्यक्षांनी कशा प्रकारे तटस्थ धोरण ठेवलं नाही हे पुराव्यासह मांडत त्यांच्यावर टीका केली. अर्थात निकाल उद्या येणार आहे, मात्र उद्धव ठाकरेंनी आजच विधानसभा अध्यक्षांविरोधात भूमिका मांडली आहे. याचा अर्थ ठाकरे गटाला विधानसभा अध्यक्षांचा निर्णय अगोदरच समजला आहे का? कोणत्या अशा घटना घडतायत ज्यावरून असंच दिसतंय की कुठेतरी ठाकरे गटाला अपात्र ठरवण्यात आलंय? पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय BolBhidu. पहिली घटना उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद. आज दुपारी उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंनी रवींद्र वायकरांवर पडलेल्या ईडीच्या धाडीबाबत बोलतील असा अंदाज व्यक्त केला जात होता. मात्र उद्धव ठाकरेंनी आपल्या पत्रकार परिषदेचा संपूर्ण भर हा विधानसभा अध्यक्षांच्या उद्याच्या निकालपत्रावर ठेवला. आपल्या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंनी काही प्रमुख वक्तव्य केली, जसं की ठाकरेंनी एकनाथ शिंदे आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांच्या भेटीवर आक्षेप घेतले. हे आक्षेप घेत असताना उद्धव ठाकरेंनी शिंदे व नार्वेकरांच्या भेटींच्या बातम्यांचं कटिंग दाखवत विधानसभा अध्यक्षांचा निकालाबाबत संशय निर्माण करण्याची खेळी खेळली. इतक्यावरच न थांबता ठाकरेंनी एक प्रकारे आरोपी असणाऱ्या शिंदेंना भेटल्याचे पुरावे दाखवत हेच पुरावे आपण सर्वोच्च न्यायालयात दाखवणार असल्याचं देखील अप्रत्यक्षरित्या स्पष्ट केलं. शिवाय या भेटीवर आक्षेप घेत सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र दाखल करत असल्याचं देखील सांगण्यात आलंय. सोबतच अंतिम निकालाची अपेक्षा उद्धव ठाकरेंनी सर्वोच्च न्यायालयाकडूनच असल्याचं आजच्या पत्रकार परिषदेतून स्पष्ट केलंय. ठाकरेंसोबतच शरद पवारांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेतून देखील विधानसभा अध्यक्षांच्या भूमिकेबाबत संशय निर्माण करणारं वक्तव्य करण्यात आलं. ज्यांच्यासमोर केस आहेत त्यांनीच आरोपींना भेटणं संशयास्पद असल्याचं अप्रत्यक्ष विधान पवारांनी देखील केलंय. असो, तर ठाकरे गटाने आज घेतलेली पत्रकार परिषद एका अर्थाने विधानसभा अध्यक्षांच्या संभाव्य निकालावर लक्ष करणारी ठरली आहे. त्यातही सर्वोच्च न्यायालयाने शिंदे गटाचा व्हीप बेकायदेशीर ठरवल्याचं देखील सूतोवाच केलंय. याचाच अर्थ कदाचित शिंदे गटाचा व्हीप ग्राह्य धरत ठाकरे गटाला अपात्र ठरवणारा निकाल देण्यात येऊ शकतोय. उद्धव ठाकरेंची आक्रमक पवित्रा ही गोष्ट निकाल ठाकरे गटांच्या विरोधात जाईल अशी शंका घेण्यास पुरेसा ठरताना दिसतोय. दुसरी घटना आहे ती ठाकरेंच्या निकटवर्तीयांवर सुरू असलेल्या कारवाईबाबत. आज सकाळीच उद्धव ठाकरेंचे निकटवर्तीय व आमदार रवींद्र वायकर यांच्या मातोश्री क्लब व घरावर ईडीच्या धाडी पडल्याचे बातमी आले. रवींद्र वायकर हे उद्धव ठाकरेंचे खास म्हणून ओळखले जातात. वायकर हे पूर्वीपासूनच चौकशीच्या फेऱ्यात अडकले होते, पण आजच नेमकी ही कारवाई का झाली याबाबत देखील तर्कवितर्क लावले जात आहेत. किरीट सोमय्या यांनी रवींद्र वायकर यांच्यावर आरोप केले होते. वायकरांची चौकशीचे धागेदोरे हे थेट मातोश्रीवर जातात व एक प्रकारे उद्धव ठाकरे व त्यांच्या पत्नी रश्मी ठाकरे देखील अडचणीत येऊ शकतात असं बोललं जात आहे. नेमकी मातोश्रीला अडचणीत आणणारी ही कारवाई निकालपत्राच्या एक दिवस अगोदरच इतकी कठोर कशी झाली हा प्रश्न आहेच. अर्थात इथेही एकटे वायकरच नाहीत, ठाकरेंचे आमदार राजन साळवींवर देखील एसीबी मार्फत चौकशीचा फास आवळण्यात आलाय.
ती कारवाई देखील आत्ताच चालू आहे. अचानकपणे ठाकरेंच्या आमदारांमागे आवळलेल्या चौकशीचा फास पाहता ठाकरेंना बॅकफूटवर घेऊन जाणं, सहानुभूतीच्या दुसऱ्या लाटेसाठी पर्यायी सोबत करणारे नेते न ठेवणं याच गोष्टीची तालीम सुरू असल्याचं सांगण्यात येऊ लागलंय. चौकशीनंतरची तिसरी घटना आहे ती पक्षांतराबाबतच्या चर्चांची. संभाजीनगर जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत अंबादास दानवेंचे सूर बदलले होते. नेहमीच आक्रमक असणाऱ्या अंबादास दानवेंच्या बैठकीतला सूर हा प्रेमाचा होता. विरोधी पक्षनेता सत्ताधारी पक्षांसोबत जाण्याचा इतिहास आहे, त्यामुळे काहीतरी शिजत आहे असं वक्तव्य हरिभाऊ बागडेंनी केलंय. थोडक्यात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंच्या पक्षांतराच्या चर्चा देखील निकाल येण्याच्या आदल्या दिवसापासूनच जोर धरू लागल्यात. याला निमित्त ठरलंय ते म्हणजे हरिभाऊ बागडेंचं विधान. मात्र फक्त इतकंच कारण दानवेंच्या कथित पक्षांतरासाठी कारणीभूत नाहीये. अंबादास दानवे हे शिवसेनेकडून संभाजीनगरच्या लोकसभा तिकिटासाठी इच्छुक आहेत. याच जागेवरून ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे देखील इच्छुक आहेत. या दोन्ही नेत्यांचा वाद यापूर्वीच हमरीतुमरीवर आलाय. आज हे दोन्ही नेते ठाकरे गटात आहेत. अशावेळी विकोपाला जाणारा वाद आणि अंबादास दानवेंचे बदललेले सूर या गोष्टींवरून पक्षांतराच्या चर्चांनी वेग पकडलाय. अर्थात जर का ठाकरे गट अपात्र झाला तर विधान परिषदेत असणारे ठाकरे गटाचे सदस्य आपल्याकडे खेचून घेण्याची रणनीती शिंदेंच्या शिवसेनेची असणार आहे. याचाच एक भाग म्हणून या चर्चांनी वेग पकडल्याचं सांगण्यात येत आहे. साहजिक या तीन घटनांचा परस्पर संबंध जोडल्यास ठाकरे गटाचा अपात्र होण्याच्या दिशेने प्रवास सुरू झालाय असं म्हणण्यास आधार राहतो. त्याची कारणं देखील आपण थोडक्यात पाहू. ठाकरे गट अपात्र ठरल्यास काय होईल? मुद्दा क्रमांक एक, ठाकरे गट सर्वोच्च न्यायालयात दाद मागेल. विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात दाद मागताना ठाकरे गटाला विधानसभा अध्यक्षांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण करावं लागेल. एक प्रकारे शिंदे आणि नार्वेकरांच्या भेटीचे पुरावे समोर आणून ठाकरे गट त्याच प्रक्रियेच्या मार्गी लागलेला दिसतोय. मुद्दा क्रमांक दोन, शिंदे गट आक्रमक धोरण स्वीकारत खरी शिवसेना म्हणून क्लेम करेल. खरी शिवसेना असे दावे करताना शिंदेंना ठाकरेंसोबत असणाऱ्या नेत्यांना देखील आपल्याकडे खेचून घ्यावं लागेल. ठाकरे गटातल्या विधानसभा सदस्यांवर अपात्रतेची कारवाई झाल्यास प्रश्न निर्माण होईल तो ठाकरे गटातल्या विधान परिषद सदस्यांचा. या सदस्यांना आपल्याकडे खेचून घेण्याची तयारी शिंदे गटाला करावी लागेल. त्याच दिशेने टाकलेलं पाऊल म्हणून अंबादास दानवेंच्या पक्षांतरांच्या चर्चाकडे पाहता येईल. आणि ठाकरे गट अपात्र झाल्यास तिसरा मुद्दा असेल तो ठाकरेंची सहानुभूती थोपवणं. ठाकरेंची सहानुभूती थोपवायची असेल तर ठाकरेंसोबत असणाऱ्या नेत्यांना चौकशीच्या फेऱ्यात ठेवणं हेच राजकारण असू शकतंय. हाच प्रयोग म्हणून रवींद्र वायकर किंवा राजन साळवींच्या चौकशीकडे पाहता येतं. प्रत्यक्ष मैदानात उतरण्याची वेळ येईल तेव्हा हे नेते चौकशीच्या फेऱ्यात अडकतील व ठाकरेंचा म्हणावा तितका प्रभाव निवडणुकीच्या मैदानात जाणवणार नाही याची काळजी घेतली जाईल. म्हणजेच आज घडलेल्या तीन बातम्या एकमेकांसोबत जोडल्यास कुठेतरी ठाकरे गट अपात्र ठरला आहे असं म्हणण्यास अधिक स्कोप राहतो. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.